आपल्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्यांनी भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची शहीदी केली, असे प्रथम स्वतंत्र सेनानी टिपू सुलतान यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चेतावणीखोर भाषण देऊन जाणीवपूर्वक हेतुपुरस्सरपणे महाराष्ट्र या पुरोगामी महाराष्ट्राचे ज्यांच्यावर कायद्याने बंधन आहे की कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवायचं, जाणीवपूर्वक चेतावणीखोर भाषण देऊन खोटा इतिहास सांगून प्रथम स्वतंत्र टिपू सुलतान याच्या विरोधामध्ये की त्यांनी हजारो लाखो हिंदूंना मारले आहे असे भाषण करून देवेंद्र फडणवीस यांनी जाणीवपूर्वक दंगली घडवण्याचा प्रयत्न केला आहे.
Second कुदन सबको.
आणि याचाच आधार घेऊन काही समाजकंटक आपल्या पुणे शहरामध्ये बीजेपीचे पदाधिकारी व त्यामध्ये पतित पावन संघटनेचे काही समाजकंटक यांनी काँग्रेस भवनच्या विरोधात बाहेर येऊन त्यांच्या काँग्रेसच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करून प्रथम स्वतंत्र टिपू सुलतान यांची प्रतिमा ची विटंबना केली आहे. त्यांच्या फोटोवर स्प्रे मारून तो फोटो जाळून त्याच्या त्या फोटोवर नाचण्याचा यांनी प्रयत्न केला आहे. म्हणून या विरोधामध्ये आम्ही आता आम्ही सुद्धा, मी ॲडव्होकेट तौसिफ शेख, आम्ही सुद्धा हिंदू आहोत. हिंदू म्हणजे कुठली जात नाही हे सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. हिंदू म्हणजे वे ऑफ लिव्हिंग. आणि या ठिकाणी आमची ताई स्वाती ताईच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी हजरत टिपू सुलतान याच्या जे काही विटंबना झाली आहे या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी शिवाजीनगर पोलीस स्टेशन इथे आलो आहे. कारण टिपू सुलतान यांची प्रतिमा हे संविधानामध्ये आहे आणि एवढंच नाही तर मनुवाद्याच्या विरोधामध्ये यांनी लढाई लढून दलित महिलांसाठी स्तनकर जे होतं काय मनुवाद्यांचं जे स्त्रियांच्या विरोधामध्ये ते हटवण्याचं काम या हजरत टिपू सुलतान यांनी केले आहे. आणि आपल्या पुणे शहरामध्ये जर वॉर मेमोरियल पाहिलं आपण घोरपडीमध्ये जे आहे त्या ठिकाणी सुद्धा हजरत टिपू सुलतान यांची प्रतिमा आहे. तर जाणीवपूर्वक हे स्वातंत्र्यासाठी देशाच्या लढाईसाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांची बदनामी करून यांची विटंबना केली. म्हणून देवेंद्र फडणवीस पतित पावन संघटना व बीजेपीच्या लोकांविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आज शिवाजीनगर पोलीस स्टेशन इथे येऊन डीसीपी रावले साहेब असतील, एसीपी चंद्रकांत भोसले साहेब आहेत, सिनियर पी आय आपल्या दिगावकर साहेब आहेत, पी आय आहेत, आपले एपीआय साहेबांनी आम्हाला आश्वासित केले आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये आज त्यांनी दखल घेऊन आमचा अर्ज इनवर्ड दिलेला आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही याच्यावरती गुन्हा दाखल करू. या माध्यमातून मी सांगू इच्छितो, जर येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसाचा आम्ही त्यांना अल्टिमेटम देत आहोत, कारण कायद्यामध्ये क्लिअर स्पष्ट आहे की जर कॉग्निजेबल ऑफेन्स घडले असेल तर not more than two days चं इन्व्हेस्टिगेशन, प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशनचा त्यांना अधिकार आहे. तर दोन दिवसाच्या आतमध्ये जर गुन्हा दाखल झाला नाही तर वकील आहोत आम्ही, ते तर गुन्हा कोर्ट लाईन कोर्टामार्फत दाखल करूच, पण ह्याच्या विरोधामध्ये रस्त्यावरची लढाई सुद्धा लढणार आहोत आम्ही, हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
जय भीम. मी स्वाती गायकवाड. आज आम्ही बीजेपीचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांच्या वक्तव्याच्या नंतर जे काय प्रकार घडलेला आहे पुणे शहरामध्ये, कायदे सुविधेचा निर, प्रश्न निर्माण झाला आणि दोन जातीमध्ये दंगल पेटण्याचं देखील काम या देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. मी ह्या आपल्या प्रसार लाईव्ह प्रसारणाच्या माध्यमातून इतकं सांगेल, आज आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या इथे आलेलो आहे आणि आम्ही लोकांनी हा फिर्याद देखील दिलेली आहे आणि माझा फिर्यादी जबाब त्यांना दिलेला आहे. दोन दिवसाच्या आतमध्ये त्यांनी म्हणले फिर्याद आम्ही दाखल करून घेतो आणि ह्या प्रक्रियेच्या मार्गाला लागतो. म्हणून आम्ही आम्हाला इतका विश्वास आहे पोलीस प्रशासनावर की त्यांनी नक्कीच ह्याच्यामध्ये आम्हाला चांगलेच हे देतील, गुन्हा दाखल करून घेतील. बस इतकंच सांगतो आम्ही.